परिस्थिती निश्चितच चिंताजनक आहे, गंभीर आहे आणि तातडीने याची दखल घेण्याची गरज. पाचशे क्षमता असताना बाराशे रुग्णांना इथे ॲडमिट, म्हणजे दुपटीने या ठिकाणी रुग्णांची जी काही इंटेक आहे ते दुपटीने ओव्हरलोड झालेलं आहे. चौकशी झालीच पाहिजे, पण चौकशीबरोबर इतर रुग्णांची मात्र प्राण वाचवता आले पाहिजे, याला अधिक महत्त्व आहे असं माझं माझं मत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जवळपास चोवीस लोकांची डेथ झाल्याची माहिती दुपारी माध्यमांच्या मुळे मला मिळाली. तातडीने मी या ठिकाणी आलेलो आहे. इथले डीन यांच्याशी मी आता भेटून त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. परिस्थिती निश्चितच चिंताजनक आहे, गंभीर आहे आणि तातडीने याची दखल घेण्याची गरज ही आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असल्यामुळे शासनाने याच्यामध्ये तातडीने विनाविलंब कारवाई करण्याची आणि त्यातून मदत करण्याची आवश्यकता आहे. चोवीसमध्ये सहा का सात लहान बालक आहेत, दोन दिवसाचे, चार दिवसाचे, काही प्रसूती झालेल्या महिला संदर्भातली माहिती आहे, काही अननोन पॉयझनिंग, पॉयझनिंग कशामुळे झालं याची कल्पना नाही, पण ते पॉयझनिंगमुळे एक डेथ झालेली आहे. असं विविध कारणास्तव ज्या काही लोक त्याची ब्रेकअप मिळेल तुम्हाला त्यांच्या डीनकडून, पण साधारण चोवीस लोकांची मृत्यू झालेला आहे आणि सत्तर लोक अजून क्रिटिकल आहेत. ही सगळ्यात गंभीर बाब आहे की सत्तर, अर्थात वेग जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना इथे किंवा खाजगी हॉस्पिटलमधून त्यांना इथे रिफर करण्यात आलेलं आहे, ही मला माहिती देण्यात आलेली आहे. जी काही प्राथमिक प्रथम सकृतदर्शनीची माहिती मला दिसते इथे, एकतर इथल्या बऱ्याचशा नर्सेसच्या बदल्या झालेल्या आहेत, त्यांना रिप्लेसमेंट जे द्यावं लागतं ते रिप्लेसमेंट या ठिकाणी दिलेलं नाही आहे. डॉक्टर्सची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. बी पी डी सीमधून जो निधी यांच्याकरता उपलब्ध आहे ती तांत्रिक मान्यता बऱ्याच जास्त प्रलंबित आहे. काही मशीन जसं आपण सी टी स्कॅन वगैरे जे बंद पडले त्याला ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट जे करायला पाहिजे त्याचे पैसे न दिल्यामुळे, ए एम सी न झाल्यामुळे सी टी स्कॅनच्या मशीन्स कमी पडलेल्या आहेत, म्हणजे बंदच पडलेली आहेत आणि आर्थिक अडचण आहे. आणि हॉ हॉट हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज हे दुपटीच्या क्षमतेने काम करत आहे. म्हणजे इथे माझ्या माहितीप्रमाणे पाचशे बेड्सची क्षमता असताना, बरोबर पाचशे ना, पाचशे क्षमता असताना बाराशे रुग्णांना इथे ॲडमिट, म्हणजे दुपटीने या ठिकाणी रुग्णांची जी काही इंटेक आहे ते दुपटीने ओव्हरलोड झालेलं आहे, अशी वस्तुस्थिती आहे. ओव्हरलोड जास्त, संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे स्टाफ कमी पडतो, नर्सेस कमी आहेत, डॉक्टर्स कमी आहेत, निधीची उपलब्धता हाही त्यातला विषय आहे. असे अनेक विषय आहेत जे मी आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोन आला, माझं काही बोलणं होऊ शकलो नाही, त्यांच्याशी मी बोलणार आहे. आणि तातडीने यांना जी काही मदत पाहिजे, आपल्या दृष्टीने चोवीस लोकांचा डेथ होणं ही बाब गंभीरच आहे, परंतु ही संख्या सत्तर क्रिटिकल आहे, त्यांच्याकडे तातडीने लक्ष द्यायची गरज आहे. आणि संख्या नियंत्रण, थोडंसं त्याच्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, वस्तू वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न आहे की शासनाकडून यांना मदत लवकरात लवकर मिळावी. खाजगी डॉक्टरांची जर त्यात गरज असेल तर त्यांचाही काही प्रमाणामध्ये इथे मदत घ्यावी असं मी त्यांना सुचवलं आहे. अर्थात हा निर्णय शासनाला घ्यायचा, त्यांना घ्यायचा आहे. तर मी त्यांना सांगितलं की जिल्ह्यातले जे काही खाजगी डॉक्टर्स आहेत, तुमच्याकडे माणसं कमी असतील तर मग तुम्ही खाजगी डॉक्टरांची मदत घ्या. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही डॉक्टर्स आहेत, सिव्हिल सर्जन मला म्हणाले त्यातले काही डॉक्टर आम्ही त्यांना स्पेअर करतो आणि यांना जी काही गरज आहे पैशाची ती तातडीने उपलब्ध होईल अशा दृष्टीने काही काही निर्णय घेण्याची शासनाची तातडीने गरज आहे. त्याकरता मी उपमुख्यमंत्री अजित पवार जे वित्तमंत्री आहेत त्यांच्याशी बोलेल, आपल्या पालकमंत्र्यांशी तातडीने बोलतो मी त्यांना, आणि झालं पाहिजे अशी आमची प्रामाणिक भावना आहे. त्याच्यामध्ये म्हैसेकर जे आपले हे आहेत आता डायरेक्टर आहेत, त्यांचे माझं बोलणं झालं. ते उद्या त्या सर्व घटनेसंदर्भामध्ये चौकशी करण्यासंदर्भात काही लोकं त्यांनी डेप्यूट केलेले आहेत, ती टीम उद्या अपेक्षित आहे, त्यांचंही माझं मगाशी बोलणं झालं. परंतु हा भाग महत्त्वाचा आहे, गंभीर आहे, चौकशी झालीच पाहिजे, पण चौकशीबरोबर इतर रुग्णांची मात्र प्राण वाचवता आले पाहिजे, याला अधिक महत्त्व आहे असं माझं माझं मत आहे. आणि म्हणून त्या दृष्टीने सुद्धा मी स्वतः लक्ष घालणार आहे.
औषध पुरवठा करणारी जी हाफकिन आहे तिने औषध पुरवठा केला नाही स्पष्टपणे असं अधिष्ठातांनी सांगितलं आहे. मग एन I C जो आहे तर एन I सीमध्ये लहान बाळांची औषधं आहेत का?
मला
सर्पदंशांचा अँटीवेनम आहे का? औषधांची उपलब्धता आहे का?
अनेक अनेक गोष्टी आहेत जे मला तातडीने याची एवढी बारकाईने माहिती माझ्याकडे उपलब्ध नाही आहे. जे काही मला सांगण्यात आलेलं आहे त्या संदर्भात मी थोडक्यात तुमच्यासमोर माहिती दिलेली आहे. एक्झॅक्टली सगळा जो अहवाल आहे त्यांचा संबंधित जे येतील ते माहिती घेऊन सांगू शकतील आपल्याला. पण सकृतदर्शनी जे निदर्शनास आलेलं आहे ते असं आहे आणि हा विषय नियंत्रणात आला पाहिजे याला प्राथमिकता, हे महत्त्वाचं आहे.
मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात रुग्णांचा एका चोवीस तासात मृत्यू झाला होता. आता नांदेडमध्ये मग कुठेतरी शासकीय आरोग्य यंत्रणा कोलमडली वाटत नाही का?
मी काही एकदम निष्कर्ष त्याचा येणार नाही, पण माझी इच्छा जरूर आहे की मराठवाड्यातील, महाराष्ट्रात आहेतच आमचं, आमच्या सर्वांची भूमिका हीच आहे की मराठवाड्यातल्या अशा शासकीय हॉस्पिटल विशेषतः तिथे गरीब वर्गातला माणूस अधिक येतो, त्याच्याकडे सगळ्यांसाठीच पेशंट्सला मग तो कुठल्याही वर्गातला असो, त्याच्या ट्रीटमेंट झालीच पाहिजे. परंतु शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असो, आपलं सिव्हिल हॉस्पिटल असो, शासनाच्या ज्या फॅसिलिटीज आहेत ते पूर्ण व्यवस्थितपणे शा रुग्णांची सेवा करण्याकरता तत्पर असल्या पाहिजेत. त्यांची जी काही त्रुटी असतील, कमतरता असतील, ते मदत करायची गरज आहे. शासनाने इतर कुठे पैसे कमी जर चालतील, पण इकडे दुर्लक्ष शासनाने करू नये अशी मात्र.